ठरल्याप्रमाणे आमचा ग्रुप पहाटे लोहगडच्या दिशेने रवाना झाला. तब्बल चार पाच तासांच्या प्रवासानंतर ब्रेकफास्टसाठी आम्ही मुंबई पुणे रोडजवळ थांबलो. तिथे पेटपूजा करून आम्ही पोहोचलो लोहगडच्या वाटेला.
आणि आता आपण आलोय लोहगडच्या रस्त्याला. खाली भाजेगावहून आलोय आपण. पण जर तुमची मोठी गाडी असेल तर भाजेगावहून येताना तुम्ही गाडी खालीच पार्क करण्याचा प्रयत्न करा, कारण ट्रॅव्हलर वगैरे वरती घाटातून येणं जरा अवघड आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही गाडी खालीच पार्क केली तर अतिशय उत्तम. आणि हा रस्ता आपण इकडून पुढे आता लोहगडला जाणार आहोत. सध्या हा आणि किती तीन किलोमीटर पर्यंत तरी चालावं लागणार जर भाजेगावाकडून तुम्ही येत असाल तर. आणि मित्रांनो, तुम्ही हा टर्न बघू शकताय, किती धोकादायक असं हे वळण आहे. संतू तुम्हाला सांगेल. संतोष, काय म्हणणं आहे तुझं?
तुम्ही पाहू शकता किती मोठा टर्न आहे, धोकादायक आहे पूर्णपणे. जाग्यावर टर्न असल्यामुळे मोठ्या गाड्या बसत नाही तिथं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही होता होईल तेवढ्या गाडी खाली लावा.
आणि आता आपण अर्धी चढण पार केलेली आहे. मागे दिसतोय तुम्हाला विसापूर किल्ला, त्याच्या पुढे lohagad आहे. आता आपण पुढे वाटचाल करूया. पण अर्धा तास झाला आपण चालत आलेलो आहे. आता आणि एक दहा पंधरा मिनिटं पुढे चालत गेलो की आपल्याला लोहगडच्या मेन चढाई आपली चालू होणार आहे. इकडे आपण विसापूर मागे सोडलेला आहे.
आमच्या ड्रायव्हर दादाला गडाचा व्यवस्थित रूट माहिती नसल्याने आम्हाला तीन ते चार किलोमीटरची पायपीट करावी लागली. गडाला येण्यासाठी दुसऱ्या बाजूने अजून एक रस्ता आहे, ते आम्हाला गडाच्या पायथ्याजवळ थांबलेल्या गाड्या पाहून कळलं. जर तुम्ही सुद्धा लोहगडला भेट देणार असाल तर आधी इथल्या रस्त्यांची व्यवस्थित माहिती करून घ्या.
आता आपण लोहगडच्या पायऱ्या चढायला चालू केलेलं आहे आणि आपण काही वेळात वरच्या दरवाजापर्यंत पोहोचू. तरी साधारणतः पंधरा वीस मिनिटाचा ट्रेक आहे अजून. आणि पायवाट नसल्यामुळे, या पायऱ्या असल्यामुळे थोडी जास्त दमछाक होणार आहे. पुढे जाऊन पंचवीस रुपये पर हेड तिकीट पण असणार आहे, त्याचे पण आपण बघू जरा.
गडावर पंचवीस रुपये प्रति व्यक्ती कर आकारला जातो. इथली स्वच्छता पाहून शासन कोणता तरी कर योग्य कामी वापरतंय याचं समाधान वाटलं. बघता बघता आम्ही येऊन पोहोचलो गडाच्या पहिल्या म्हणजेच गणेश दरवाजाजवळ. दरवाजाकडे जाणारा मार्ग अरुंद आहे. शत्रूची कोंडी करण्यासाठी याचा वापर होत असावा. दरवाजाच्या कमानीवर दोन्ही बाजूस गणरायाची व कमलपुष्पांची कोरीव शिल्पे आहेत.
गडाच्या पावित्र्याचा मान ठेवत आम्ही गडावर प्रवेश केला. गडाचा दरवाजा शिवकालीन संदर्भ घेत त्यासारखाच बनवण्यात आला आहे. त्याच्या दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आपल्याला पाहायला मिळतात. दरवाजातून आत आल्यावर उजव्या बाजूस सुस्थितीत असलेल्या तोफा जतन करून ठेवण्यात आल्या आहेत. त्याच्या मागील बाजूस आपल्याला तटबंदीमध्ये असलेली ही वास्तू पाहायला मिळते. या वास्तूचा पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी उपयोग होत असावा किंवा छुप्या पद्धतीने गडावर ये जा करणाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी होत असावा. गणेश दरवाजाच्या वरच्या बाजूला थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही पुढल्या स्पॉटकडे वळलो. पुढे जाताच एका छोटेखानी दिंडी दरवाजातून आम्ही पुढच्या एका विस्तीर्ण अशा भूभागावर, जो की एका बुरुजावर स्थित आहे, इथे येऊन पोहोचलो.
चंग्यामध्ये त्यामध्ये चंग्या यातून दुश्मन वगैरे आला तर यातून तेल वगैरे गरम उकळतं तेल वगैरे सुद्धा आणि किंवा एक छोटे खाने तोफ लावत असतील, शत्रू जर इथं आला तर त्याला बरोबर पट्ट्यात घेऊन त्याच्या अंगावर टाकण्यात येऊ शकतात.
आणि इथून टेहाणी व्हायची.
हे हळूच वाकून नाही आली फक्त. हा. हे आहे हे त्या काळी इथं वरती जे टेहाणी करायला पहारेकरी वगैरे असतात ना, त्यांच्यासाठी सोयी सुविधा इथल्या इथं करण्यात आलेली असते.
तिकडे पण एक आहे, मी तेच सांगायला तुला.
त्या साईडला पण तुम्हाला दाखवतो, त्या साईडला पण तेच आहे.
होय. जा. शिवकालीन शौचालय.
खाली वाकून या. तर अजून एक शौचालय आहे.
टॉर्च लावा.
टॉर्च आहे येत.
तुम आ जाओ रे, ये देखो ना.
हे पण शिवकालीन शौचालय आहे. आणि चला इथं बाकी काय नाही जास्त. हे दोन शौचालय वगैरे इथं आहे. याचा दरवाजा इथं किंवा तिथं असण्याची शक्यता आहे. बघून आलो दोन शौचालय एक शौचालय आहे, बघू शकतो. चला बाय. सीताबाई.
और क्या है नीचे?
हे इकडे एक चोर दरवाजा.
का तुम्हाला वाटणार की हे दोन शौचालय बघितलं, हे एक शौचालय आहे. तुम्हाला काय वाटणार इकडून गेलं तर इकडे पण शौचालय, तर इकडे शौचालय नाही. हा चोर रस्ता आहे.
या दाखवा.
खाली वाकून या लागते जरा व्यवस्थित. तर इथं आला की तुम्ही तिथून तुम्हाला काही दिसणार नाही. इथून जरा पुढे गेलं की तिथं खोली आहे. ते आपण रोडविल राणे म्हणून एक युट्यूबर आहे, म्हणजे एक चांगले आणि उत्तम असं गडकिल्ल्यांची माहिती देतात.
या पाहूया,
काल परवाच आपण त्यांचा व्हिडिओ बघितलाय आणि तो व्हिडिओचा सगळा अभ्यास करूनच आपण इथं आलेलो आहे. तिथे जाणं थोडं रिस्की आहे.
या पाहूया.
बाकी आमच्या दहा पंधरा टीमला आम्ही काही सांगितलेलं नाही ते, कारण सगळे आले की दंगा होणार, कुठेतरी निसरट वगैरे होऊ शकते, कोण पडू शकते. त्यामुळे शिस्तात जाऊया आपण तिथं, थोडा तो एक्सप्लोर करूया एरिया. आत काय जास्त जाऊ शकत नाही आपण, कारण आपल्याकडे काही सेफ्टी इक्विपमेंट्स नाही. चल शिस्तात नामू एकदम शिस्त दिली.
या ब्रो.
आपण आपल्याला मिळालेल्या तुरळक माहितीवरून आपण सांगायला लागलो आता की तिथून तुम्ही आता बघ आपण बघितलं तो चोर दरवाजा आहे, पण तिथून दिसत नाही की इथं काय आहे.
हॅलो, मुक्काम पोस्ट आहे.
हे हिडन पार्ट आहे, हा पार्ट हाईड होतोय. इथं ज्यावेळी तुम्ही येताय त्याच वेळी तुम्हाला कळतं इथं आत काहीतरी आहे, पण असं बघितलं पण तुम्हाला दिसणार नाही. हे तुम्हाला काय वाटणार, एक टाकं वगैरे असेल कातळात कोरलेलं, ते पाण्यासाठी वगैरे वापर करत असेल, पण याच्या आत खोल्या आहेत. एक सरासरी दोन खोल्या आहेत. आणि माझ्या मते म्हणजे आपल्याला मिळालेल्या अंदाजानुसार, म्हणजे खात्रीशीर माहिती नाही, की ज्यावेळी गुप्तहेर वगैरे यायचे आपले बहिर्जी नायकांचे वगैरे, ते यायचे या चोरवाटेने यायचे, इथे यायचे, म्हणजे असा अंदाज आहे की इथं ते वेषांतर करून मग पुन्हा येऊन इथं काय असेल तर त्यांच्या आत एंट्री होत होती. ही डायरेक्ट गडावर एंट्री आहे, ती फक्त गुप्तहेरांसाठीच असायची. बाकी कोण असेल तर त्यांना मेन गेटनंच यावं लागेल.
या खोलीमध्ये नेमकं काय बरं असेल याची उत्सुकता आम्हाला लागली. त्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊन तो एरिया एक्सप्लोअर करण्याचा विचार केला. सावधरित्या सावकाश पावले टाकत आम्ही पुढे चालू लागलो. साधारणतः दहा ते पंधरा फूट आतमध्ये गेल्यावर खालच्या बाजूस कातळात कोरलेली वाट दिसली. आमच्याजवळ लाईट नसल्यामुळे आम्हाला तो भाग तुम्हाला दाखवता येऊ शकला नाही, याची मनाला खंत वाटते. आतमध्ये गेल्यावर आणखीन दोन खोल्या आहेत, पण तेथे वटवाघळांचा जास्त वावर असल्यामुळं आम्ही जास्त काळ थांबलो नाही. आम्ही तेथून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला व आम्ही हळूहळू एक एक जण बाहेर येऊ लागलो.
तरी तुम्ही कोणत्याही सेफ्टी इक्विपमेंटशिवाय येथे उतरण्याचे धाडस करू नये ही नम्र विनंती, कारण इथे कोणत्या प्रकारचा प्राणी आतमध्ये जाऊन बसला असेल किंवा आणि काहीतरी असेल याची कल्पना आपल्याला बाहेरून बघताना येत नाही. आज जर तसे काही आढळल्यास आपल्या जीवितास हानी होऊ शकते, त्यामुळे आपण येथे जाणे टाळलेलंच बरं आहे.
तो मेन स्पॉट तो बघून आलेलो आहोत. आणि अशा नवनवीन जागा जर आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळाल्या तर मजा येते. आज आम्हाला खरंच मजा आली. Thanks ज्यांनी आम्हाला ते एक्सप्लोअर करून दाखवलं की इथं असा स्पॉट आहे, जेणेकरून या किल्ल्याचं काहीतरी वैविध्य आपल्याला बघायला मिळेल. पुढे भेटू आपण.
मला सध्या आपण धान्य कोठाराजवळ आलेलो आहे लोहगडाच्या. दोन कोठार आहेत, हे जरा लहान आहे ऍज कम्पेअर टू हे, म्हणजे त्याच्यापेक्षा हे थोडं लहान आहे. हे प्रामुख्यानं तांदूळ आणि बाजरी वगैरे साठवण्यासाठी धान्य कोठारांचा वापर वापर होत होते.
गहू, तांदूळ, बाजरी,
आता सध्या इथे पाणी साठलेलं आहे, पावसाचं पाणी निथळून वगैरे आलं असणार आहे,
ज्वारी. खूप छान आणि स्वच्छ पाणी आहे.
त्यामुळे आत काय जाऊ शकत नाही आपण. चला. जर तुम्हाला संपूर्ण गड व्यवस्थितपणे पाहायचा असेल तर तुम्ही वीकेंड सोडून इथे आलेलं बरं होईल, कारण इथली गर्दी बघता ते तुम्हाला अंदाज येऊन जाईल की मी इथे वीकेंडला येऊ नका असं का म्हणतोय. आणि आपण येऊन पोचतो गडाच्या आणखी एका दरवाजाजवळ, ज्याच्यावरती शरभाचे दोन शिल्प कोरण्यात आलेले आहेत. इथून आपण नगरखान्याच्या परिसरात प्रवेश करतो. इथून आपल्या नजरेस पडतो तो पवना जलाशयाचा विस्तीर्ण परिसर. इथे वरच्या बाजूला असणाऱ्या पहारेकऱ्यांसाठी सुद्धा शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. उभारला त्याच्या डोक्यात पडू शकतोय किंवा इथून जर समजा शत्रूंना आक्रमण केलं तर तिथून गरम तेल वगैरे सोडलं तरी हा आक्रमण परतावून लावू शकतात,
गरम तेल, गरम तेल पण सोडतो.
राहुल, फोटो काढ बाबा माझा, तुझा मोबाईल मध्ये काढ.
तोफ लावू शकत असते असा अंदाज आहे.
गरम तो.
सहसा हा किल्ला एवढा बलाढ्य आहे, मजबूत आहे, त्याच्यावर याचं नाव lohagad काय ते आपल्याला कळतंय.
आणखी थोडे वर गेल्यास आपण येऊन पोचतो ते थेट नारायण दरवाजाजवळ. हे द्वार नाना फडणवीसांनी बांधलं आहे असं काही इतिहासकार सांगतात. याच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या पण आहेत. तेथून आपण येऊन पोहोचतो ते गडाच्या मुख्य अशा हनुमान दरवाजाजवळ. हा दरवाजा नावाप्रमाणेच अतिशय भक्कम आहे. याच्यावर सुद्धा कमळाचे शिल्प कोरण्यात आलेले आहे. तेथून आत आल्यावर आपल्याला गडाच्या वास्तूंची माहिती दर्शवणारे काही फलक दिसतात. गडावर दाखल झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला डाव्या बाजूला दिसते ती औरंगजेबाच्या मुलगीची कबर. तिच्या स्मरणार्थ ही वास्तू बांधली गेली आहे. त्याच्या शेजारीच आपल्याला सभागृहाचे काही अवशेष दिसतात. येथे त्या काळातील सभागृहाचे कामकाज चालत असावे. आज इथे फक्त आपल्याला चौथरा पाहायला मिळतो आणि तेथे संवर्धन केलेल्या काही तोफा ठेवण्यात आलेल्या आहेत. गडावर जागोजागी आपल्याला असे दिशादर्शक पाहायला मिळतात, जेणेकरून आपल्याला ती वास्तू कोणती आहे हे समजण्यास मदत होते. येथून आपण जातो ते थेट महादेव मंदिराजवळ. येथे काही भग्नावस्थेत असलेले मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात, तसेच नंदी व एक छोटेखानी शिवलिंग आहे. त्याच्या शेजारीच हनुमानाचं मंदिर आहे. मारुतीरायाचं दर्शन घेऊन झाल्यावर त्याच्या समोरच बरोबर महादेवाचं मंदिर आहे. नंदीच्या कानात काहीतरी सांगणारी व नंदीच्या पायावर डोके टेकून पाया पडणारी ही छोटी मुलगी पाहून मन प्रसन्न झालं. तिथून पुढे आपण प्रवेश करतो ते महादेव मंदिरात. महादेवाच्या शिवपिंडीचे दर्शन घेऊन त्याला नतमस्तक होऊन आपण बाहेर पडतो तिथून. त्याच्या मागेच आपल्याला त्र्यंबक तलाव लागतो. गडावर लहान व मोठी अशी असंख्य पाण्याची टाकी उपलब्ध आहेत. वाटेत आपल्याला पिण्याचं पाणी असणारा एक छोटंसं डबकं लागतं. तिथलं पाणी आपण पिऊ शकतो. पण बाकी इतरत्र टाक्यामध्ये जरी मासे वगैरे असले तरी त्या टाक्यांतील पाणी पिण्यायोग्य नाही आहे. भरपूर भटकंती केल्याने आमची मनं थकली होती. येथील थंडगार पाण्यामुळे त्यांना एक नवीन ऊर्जा प्राप्त झाली.
आपण अर्धा किल्ला क्रॉस केलेला आहे. इथे पुढे दिसते विंचूगडा, आपल्याला तिकडे जायचं आहे. त्याच्या आधी इथं मध्ये सोळा कोणी तलाव कुठेतरी आहे, तो आपण बघायचा.
खाली पार्किंग करायचंय.
मागं आपण ते महादेव मंदिर वगैरे क्रॉस करून आलेलो आहे आता सध्या.
सचिनाची जागा आहे ना आमच्या.
महादेव मंदिर आणि तो दर्गा. आता आपल्याला जायचं सोळा कोणी तलाव आपण एक्सप्लोर करूया. काय बघूया सोळा कोणी तलाव. चला चला या.
महादेव मंदिरापासून थोड्याच अंतरावर आल्यावर आपल्याला उजव्या हाताकडे एक टेकडी लागते. त्या टेकडीवरच सोळा कोणी तलाव आहे. याची बांधणी नाना फडणवीस यांच्या कार्यकाळात झाली.
आणि इथं आपल्याला एक हा गोलाकार असा दगड वजा जात्या टाईप आहे काहीतरी, पण हे काय आहे आम्हाला काही कळेना. चुन्याच्या घाण्याचं असं वगैरे असलं असं वाटतं. इथं अडक वगैरे करण्यासाठी दोन खोबणे आहेत, तर ते काय ते आम्हाला माहित नाही. तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला.
सोळा कोणी तलाव पाहून विंचूकड्याकडे जाताना आपल्याला ही वास्तू लागते. ही वास्तू त्या काळी राहण्यासाठी वापरली जात असावी की साठवणुकीसाठी याचा वापर होत असेल या बाबतीत आपल्याला थोडासा संभ्रम होतो. ही वास्तू पाहून आपण विंचूकड्याच्या दिशेने चालू लागलो.
आता आपण हा पट्टा पूर्ण पार करून इथं खाली उतरलोय आणि इथं आपल्याला दिसतंय ते अजून एक शिवकालीन शौचालय.
नाही नाही, ती उपरवाली सफर जी असते ना, वापर दोन वापर दोन.
आणि जवळच हे पाण्याचं टाका आहे, त्या काही पिण्यासाठी किंवा स्वच्छतेसाठी वगैरे वापरत असेल हे पाणी. चला पुढे आपण जाऊ विंचू काट्याजवळ.
लोहगडावरील विंचूकड्याची लांबी साधारणतः पंधराशे मीटर म्हणजेच दीड किलोमीटर इतकी आहे व रुंदी तीस मीटर आहे. काही पर्यटक अतिउत्साहीपणात ध्वजस्तंभावर शूज, चप्पल वगैरे घालून चढले होते. ही वास्तू फक्त एक पर्यटन स्थळ नसून स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेल्या मावळ्यांची ही जिवंत स्मारके आहेत. त्यांचं आपण पावित्र्य जपायला हवं.
विंचू काट्याला बाहेरच्या बाजूला चिलखती तटबंदी आहे. ती तटबंदी पाहून आम्ही माघारी वळलो. गर्द झाडीचा पहारा असणारा हा lohagad. या लोहगडाने अनेक राजवटींचा उदय व अंत अगदी जवळून पाहिला आहे. या सर्व आठवणी घेऊन आपण पुढे प्रवास करतो. इथून जेव्हा आपण विंचूकड्यावरून येतो तेव्हा रस्त्यात आपल्याला एक समाधी लागते. कोणाची समाधी आहे याबद्दल आपल्याला काही माहिती नाही. ती बघून आपण पुढे प्रस्थान करू. आपण जी समाधी पाहिली त्यापासून थोड्याच अंतरावर हा दर्गा आहे. हा दर्गा कोणाचा आहे, काय आहे याबद्दल आपण थोडीशी माहिती या वॉचमन दादांना विचारली, पण त्यांना पण याच्याबद्दल काही कल्पना नाही.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे विंचूकड्याच्या मार्गाने. तिथून आपण दर्गा बघितला तो. त्या दर्ग्याच्या या कडेकडेने आपण इथं आलेलो आहे. पहिला आपल्याला एक टाकं लागलेलं आहे, पाण्याचं टाकं आहे वाटते.
चिंबोरा. नाही, मोठा
ते पाण्याचं टाकं आहे का काय याचा काय आपल्याला अंदाज नाही, पण भरपूर मोठे आहे.
मोठं कमीत कमी तीस फूट असेल.
पर्यटकांनी थोडी घाण पण केलेली आहे पाण्यात.
तीस तीस बाय साठ सत्तर आहे.
आपण जे मगाशी पाण्याचं टाकं पाहिलं ते शेजारीची खोली वजा जागा आहे. खोलीच असणार आहे, कशासाठी यूज करत असतील ते काय माहित नाही आपल्याला अजून पण.
गोपा गोपापूर.
इथूनच हा रस्ता आहे.
हा छोटासा रस्ता पार करून आपण येतो ते लक्ष्मी कोठीच्या आवारात. लोहगडावर येणाऱ्या प्रत्येकाने आवर्जून लक्ष्मी कोठी पाहावी. सुरतेवर स्वारी करून छत्रपती शिवाजी महाराजांनी जो खजिना आणला होता तो या खोलीमध्ये ठेवण्यात आला होता, म्हणून या खोलीला लक्ष्मी कोठी असे नाव पडले आहे. तो खजिना त्यावेळेचे सरनोबत नेतोजी पालकर यांच्या देखरेखीखाली गडावर आणण्यात आला होता. लक्ष्मी कोठीमध्ये अंधार असल्या कारणाने आपल्याला ही वास्तू व्हिडिओमध्ये कैद करता येऊ शकली नाही. लक्ष्मी कोठीची भव्यता पाहता तो खजिना केवढा असेल याची कल्पनाही न केलेली बरी. तिथे वरच्या बाजूला कातळात कोरलेलं एक जुनं हुक दिसलं. या ठिकाणी आधी दिवे वगैरे लावण्याची व्यवस्था होत असावी. तेथून पुढे आपण येऊन पोचतो ते घोड्याच्या पागेजवळ.
तर आता आपण आहे घोड्याच्या पागेत. हे बघितल्यावरच कळणार आहे की आपल्याला ही घोड्याची पागा असणारच, कारण मध्ये इथं दावण, जसं आपण अं, बैल वगैरे किंवा गाई म्हशी कोणाकोणाच्या घरी असतात गावाकडे, तर त्यांच्यामध्ये कसं असतं, मधल्या साईडला दावण असते आणि दोन्ही साईडला जनावर बांधली जातात. त्या टाईपचं इथे आपल्याला स्ट्रक्चर बघायला मिळते, ते पण शिवकालीन. खूप असे घोड्याची पागा आहे, म्हणजे भरपूर घोडे वगैरे बसू शकतात, अशा स्वरूपाचे स्ट्रक्चर आहे. चला,
घोड्याच्या पागेपासून थोड्याच अंतरावर आपल्याला पुन्हा एक खोली पाहायला मिळते. त्याच्या चौकटीची उंची पाहता व आतील त्याचा घेर किंवा रुंदी वगैरे पाहता ही त्या काळी घोड्यांची सेवा करणाऱ्या सेवकांसाठी राहण्याची वास्तू असावी असा अंदाज आपण व्यक्त करू शकतो.
अतिशय सुंदर असं पाणी आहे, गार थंडगार.
आताच आपण आतून आलो, पाणी साचलेलं तिथे, पण पाणी जरा स्वच्छ आहे. पण ते काय आपण पिलं तर काय होईल आपल्याला याची काही गॅरंटी नाही, त्यामुळं आपण फक्त तोंड धुतलेलं आहे. अतिशय गार पाणी, बर्फासारखं. जेवढा आमचा आता थकवा आलेला तो सगळा थकवा एका क्षणात दूर करणार असे आम्हाला अनुभव मिळाला या पाण्याचा. तर आता आपला बऱ्यापैकी सगळा किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे lohagad. तरी आपण आता परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. आणि माझ्याबरोबर साथ दिली ती आमचे मित्र सगळे. हा आमचा पहिलाच व्लॉग आहे आणि आम्ही हा प्रयत्न केलेला आहे, काय चुकला असलं तर आम्हाला ते सजेशन द्या. चला.
हा व्हिडिओ इथेच संपवत भेटू आपण पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.